नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमधून. सहारनपूर जिल्ह्यामध्येच शहापूर नावाचं एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणारा रमेश श्रीवास्तव. रमेश श्रीवास्तव या व्यक्तीकडे 28 एकर जमीन होती आणि या प्रकारे हा गावातील मोठा जमीनदार होता आणि जास्त जमीन असल्यामुळे जास्त बक्कळ पैसा देखील या व्यक्तीला मिळत होता आणि या पैशांचा उपयोग तो चांगल्या कामासाठी करत होता. मंदिरामध्ये दानधर्म करत होता आणि गावामधील जर कोणाच्या गरिबाचे लग्न असले तर तेथे तो चांगला आहेर करत होता आणि गरिबाच्या लग्नामध्ये अन्नदान करत होता. या रमेश श्रीवास्तवचा एकुलता एक मुलगा होता, राजन. हा राजन कॉलेजमध्ये शिकायला होता आणि अशा प्रकारे या रमेश श्रीवास्तवचं सर्व काही सुरळीत चालू होतं. मात्र या रमेश श्रीवास्तवचं पूर्णपणे कॅरेक्टर बदलून जातं जेव्हा त्याच्या पत्नीचा मृत्यू होतो. रमेश श्रीवास्तवच्या पत्नीचा काही कारणाने मृत्यू होतो तेव्हापासून हा रमेश श्रीवास्तव पूर्णपणे चेंज होऊन जातो. हा रमेश श्रीवास्तव कोणाच्याही लग्न कार्यात सामील होत नाही आणि कोणालाही मदत करणे बंद करून देतो. जर कोणाला मदत केलीच तर त्या मदतीबद्दल तो काहीतरी अपेक्षा ठेवतो. त्याचा मुलगा राजन हा सकाळी 9 वाजता कॉलेजला जात होता आणि 4 वाजताच घरी येत होता. आणि अशा प्रकारे हा रमेश श्रीवास्तव एक दिवस एकटाच घरामध्ये बसलेला असताना गावामधील रोशनी नावाची एक महिला याच्या घरी येते आणि याला म्हणते की मला 10,000 रुपयांची गरज आहे, माझा मुलगा आजारी आहे आणि त्याला दवाखान्यामध्ये 10,000 रुपये भरायचे आहे. जर तुम्ही मला 10,000 रुपये दिले तर मी तुमचे पुढच्या महिन्यात व्याजासहित परत करेल. तेव्हा हा रमेश श्रीवास्तव त्या रोशनीकडे बघतो आणि तिची सुंदरता बघून घायाळ होऊन जातो. हा रमेश श्रीवास्तव विचार करतो की पत्नीला वारून भरपूर दिवस झाले आहेत, मुलगा कॉलेजला गेला आहे आणि हीच वेळ आहे या रोशनीला इथे फसवण्याची. आणि नंतर हा रमेश श्रीवास्तव या रोशनीला म्हणू लागतो की ठीक आहे, मी तुला 10,000 रुपये देतो, मात्र या 10,000 रुपयाबद्दल तू मला काय देणार? ही रोशनी देखील त्याचा इशारा समजून घेते आणि त्यानंतर हा रमेश श्रीवास्तव तिला स्पष्टपणे बोलतो की मी तुला 10,000 रुपये देतो, त्याबद्दल तुला माझ्यासोबत वेळ घालवावी लागेल. आणि अशा प्रकारे ही रोशनी देखील त्याला हो म्हणते आणि त्याला सांगते की रात्री 10 वाजेच्या सुमारास माझ्या घरी या, माझ्या घरी मी आणि माझा मुलगा एकटेच राहतो. आणि अशा प्रकारे त्या रोशनीला हा रमेश श्रीवास्तव 10,000 रुपये काढून देतो आणि ही रोशनी तिथून चालली जाते.
आणि हा रमेश श्रीवास्तव खुश होऊन बसलेला असतो. आता 4 वाजता त्याचा मुलगा राजन घरी येतो. राजन त्याच्या वडिलांना म्हणजे रमेशला म्हणतो की मी आज शेतामध्ये जाणार आहे, शेतात माझे काही मित्र येणार आहे, आम्ही शेतामध्ये मटण शिजवणार आहे, तेथे पार्टी करणार आहे, त्यासाठी आम्हाला वेळ लागेल, 9 वाजतील. आणि त्यावरती हा रमेश श्रीवास्तव देखील होकार दर्शवतो आणि त्याला सांगतो की ठीक आहे, तू जा. आणि जसे रात्रीचे 8 साडेआठ वाजतात तसा हा रमेश श्रीवास्तव ते घरी जेवण वगैरे करतो आणि 9 वाजता या रोशनीच्या घराकडे जाऊ लागतो. जसा रोशनीच्या घरी जातो, दरवाजा वाजवतो, तशी रोशनी आतमधून दरवाजा उघडते आणि त्यानंतर हे दोघेही बेडवरती जातात आणि दोघांमध्ये ते होते जे एखाद्या नवरा बायकोमध्ये झाले पाहिजे. यांच्यामध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित होतात. आणि हे सर्व कृत्य करून झाल्यानंतर हा रमेश श्रीवास्तव तिच्या घरून आपापल्या घरी निघून येतो. जेव्हा हा आपल्या घरी येतो तेव्हा बघतो की राजन अगोदरच घरी आलेला असतो. तेव्हा राजन या रमेशला विचारतो की पप्पा, तुम्ही इतक्या रात्रीचे कुठे गेला होतात? त्यावरती हा रमेश काहीतरी खोटं नाटक त्याला सांगून वेळ मारून नेतो. आणि अशा प्रकारे आता ही सुरुवात झालेली असते रमेशची त्या रोशनीकडे जाण्याची. आणि असं तसं हा रमेश त्या रोशनीकडे रोजच जाऊ लागला होता. 10 ते 12 दिवस त्या रोशनीकडे गेल्यानंतर 28 जून 2025चा दिवस असतो. या रमेशला बाहेरगावी जायचं असतं. त्यामुळे हा रमेश त्या राजनला म्हणतो की मी 4 दिवसांसाठी बाहेर जाणार आहे, त्यामुळे आपलं घर आणि शेती ही तूच सांभाळ. त्यावरती राजन म्हणतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सर्व काही व्यवस्थित सांभाळेल, तुम्ही बिनधास्त जावा, आरामात जावा. आणि अशा प्रकारे हा रमेश गावी निघून जातो. आणि त्याच दिवशी ही रोशनी रमेशच्या घरी येते. जेव्हा ती बघते की घरी रमेश दिसत नाही तेव्हा ती राजनला विचारते की वडील कुठे गेले? तेव्हा रमेश सांगतो की वडील 4 दिवस बाहेर गावी गेले आहेत. आणि अशा प्रकारे ही रोशनी बघते की रमेशचा जो मुलगा राजन आहे तो देखील जवान आहे आणि तो देखील आपल्या कामाचा आहे. खरं तर ही रोशनी जी असते ही कॅरेक्टरलेस स्त्री असते, ही पैशांची लोभी स्त्री असते. हिला बाप आणि लेकामध्ये जास्त फरक कळत नाही, हिला फक्त पैसा कळत असतो. त्यामुळे ही त्या राजनवरती डोरे टाकू लागते. आणि राजन देखील जवान मुलगा होता, त्याला सर्व काही गोष्टी समजतात, कोणाची नजर कशी आहे कोणाची कशी आहे हे त्या राजनला कळते. आणि त्यानंतर ही रोशनी त्या राजनकडे इशारे करून म्हणते की मला पैशांची गरज आहे, तू मला पैसे देऊ शकतो का? त्यावरती हा राजन वडिलांप्रमाणेच त्या रोशनीला म्हणतो की मी तुला पैसे देईल, परंतु त्याबद्दल तू मला काय देणार? रोशनी खुश होते आणि त्याला सांगते की रात्री 10 वाजेच्या सुमारास तू माझ्या घरी ये.
आणि अशा प्रकारे हा राजन तिला 10,000 रुपये काढून देतो आणि वडिलांप्रमाणेच 10 वाजता तिच्या घरी जाऊ लागतो. आणि हीच त्या राजनची सर्वात मोठी चूक होती. अशा प्रकारे 4 दिवस झाल्यानंतर हा रमेश घरी येतो आणि घरी आल्यानंतर या रमेशला कुठून तरी कुणकुण लागते की मुलगा राजन त्या रोशनीच्या घरी जात येत होता. आता रमेश विचार करू लागतो की मी जर असं चुकीचं पाऊल उचललं नसतं तर कदाचित माझ्या मुलाने देखील असं पाऊल उचललं नसतं. त्यामुळे हा रमेश राजनला तर काही म्हणत नाही, परंतु रमेश विचार करतो की राजन आता वयात आला आहे, याचं आपण लग्न लावून दिलं पाहिजे. आता हा रमेश मुलासाठी एक मुलगी बघण्याचं सुरू करतो आणि 2-4 दिवसानंतर त्याला एक मुलगी मिळते. ती मुलगी खूप श्रीमंत घरातील असते, मात्र त्या मुलीचा रंग पूर्णपणे सावळा असतो आणि ती मुलगी तब्येतीने थोडी जाड असते. मात्र रमेशला ते श्रीमंत घर बघून ती मुलगी आवडते आणि तो त्याच्या मुलाला ती मुलगी दाखवतो. आता हा जो मुलगा असतो राजन, हा वडिलांच्या पुढे जाणारा नसतो. तो विचार करतो की वडिलांनी पसंत केली म्हटल्यावरती तो देखील हो बोलतो. आणि अशा प्रकारे 2 जुलै 2025 रोजी या राजन आणि श्वेताचे लग्न धूमधडाक्यात लावून दिले जाते. आता यांचं लग्न झालेलं होतं, मात्र राजनला आतमधून ही मुलगी तशी फारशी आवडत नव्हती, कारण हिचा रंग काळा होता आणि ही तब्येतीने थोडी जास्तच जाड होती. असं तसं लग्नाला 20 ते 25 दिवस होऊन गेले होते. मात्र हा राजन त्या मुलीसोबत व्यवस्थित बोलतही नव्हता आणि तिला वेळही देत नव्हता. त्यामुळे ती मुलगी श्वेता विचार करते की हा राजन मला इग्नोर करत आहे, कदाचित या राजनला मी आवडत नाही. त्यामुळे ही श्वेता त्या राजनला म्हणते की जर मी तुला आवडत नाही तर तू मला डिवोर्स देऊन टाक. मात्र हा राजन म्हणतो की मी तुला डिवोर्स देऊ शकत नाही, त्यामुळे वडील नाराज होतील. मात्र त्या मुलीला हे सहन होत नाही. ही श्वेता तिच्या वडिलांना कॉल करते आणि सांगते की मला या मुलाला डिवोर्स द्यायचा आहे. ती तिची पूर्ण story वडिलांना सांगते आणि अशा प्रकारे 20 ते 25 दिवस झाल्यानंतर राजन आणि श्वेताचा डिवोर्स होतो. आता हा राजन पूर्णपणे तुटून जातो. आता हा राजन विचार करतो की माझं लग्न झालं किंवा नाही झालं दोन्ही एकच गोष्ट आहे आणि अशा प्रकारे तो उदास होऊन बसलेला असतो. आणि या गोष्टीचं त्या रमेशला देखील खूप वाईट वाटत असतं, खूप दुःख झालेलं असतं. आणि एक दिवस हा रमेश त्या राजनजवळ येतो. राजन उदास बसलेला असतो. तो राजनला समजावून सांगत असतो की ठीक आहे बेटा, असं होत असतं, आपण दुसरी एखादी मुलगी बघू. त्यावरती हा राजन रमेशला म्हणतो की पप्पा, आता मुलीचं थोडं बाजूला राहू द्या, माझं लहानपणापासून एकच स्वप्न होतं की शहरामध्ये एक मस्तपैकी हॉटेल टाकावं आणि ते हॉटेल मी चालवू इच्छितो. त्यावरती हा रमेश देखील होकार देतो आणि त्याला म्हणतो की ठीक आहे, मी तुझ्यासाठी उद्या शहरामध्ये एक जागा बघतो आणि त्या ठिकाणी एक हॉटेल तुला सुरू करून देतो, टाकून देतो. आणि अशा प्रकारे हा रमेश त्याच्या मुलाला राजनला शहरामध्ये एक हॉटेल खोलून देतो आणि त्यानंतर त्या हॉटेलची संपूर्ण जबाबदारी ही त्या राजनवरती आलेली असते. मात्र हे हॉटेल चालवून काही दिवस झाल्यानंतर हा राजन पुन्हा त्याच्या जुन्या वृत्तीवरती आला होता. त्याच्या जुन्या सवयी हा राजन विसरला नव्हता. आता राजन हॉटेलमध्ये येणाऱ्या विविध प्रकारच्या मुली त्यांचे नंबर वगैरे घेऊन त्यांना इम्प्रेस करू लागला होता आणि जी मुलगी त्याच्या जाळ्यात अडकली त्या मुलीसोबत तो त्या हॉटेलमध्ये रात्रीचा वेळ घालवू लागला होता आणि राजनची हीच सर्वात मोठी चूक होती. एक दिवस हा राजन हॉटेलमध्ये असाच बसलेला असताना एक अपर्णा नावाची महिला तिच्या बॉयफ्रेंड सोबत विवेक सोबत या राजनकडे येते आणि राजनला म्हणते की मला एक रूम पाहिजे आहे, मी माझ्या बॉयफ्रेंड सोबत इथे रात्र घालवू इच्छिते. त्यावरती हा राजन जेव्हा त्या अपर्णाकडे बघतो तेव्हा हा राजन त्या अपर्णावरती देखील डोरे टाकू लागतो. त्या अपर्णाला देखील समजते की हा राजन कोणत्या लेवलचा माणूस आहे. राजन त्या अपर्णाला म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला रूम भेटून जाईल, मात्र तुम्हाला आमच्या रजिस्टरवरती तुमचा ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व लिहावं लागेल. आणि अशा प्रकारे ही अपर्णा त्या रजिस्टरवरती तिचा नंबर, ॲड्रेस वगैरे सर्व लिहून देते आणि राजनकडून चावी घेऊन तिच्या बॉयफ्रेंड विवेकसोबत रूमवरती जाते आणि तिच्या बॉयफ्रेंडसोबत रात्री त्या हॉटेलवरती वेळ घालवते. आता सकाळ होती, सकाळचे 10 वाजतात. ही अपर्णा आता राजनकडे चालत येते आणि राजनला रूमची चावी देऊ लागते. त्यावरती राजन तिच्याकडून चावी घेतो, पैसे घेतो आणि नंतर ही अपर्णा त्या राजनला म्हणते की मी आजपासून रोजच या हॉटेलमध्ये येणार आहे. त्यावरती राजन देखील हो म्हणतो आणि अशा प्रकारे तो पूर्ण दिवस जातो. रात्रीचे 8 वाजतात आणि 8 वाजता ही अपर्णा पुन्हा त्या हॉटेलवरती एकटीच येत असते. ती एकटीच हॉटेलवरती आलेली बघून राजनला थोडं विचित्र वाटतं, थोडं वेगळं वाटतं आणि ती अपर्णा राजनकडे आल्यानंतर म्हणते की मी आज एकटीच आली आहे, त्यामुळे तू आता रूमची चावी मला दे. आणि अशा प्रकारे हा राजन तिला चावी देतो, परंतु नंतर विचार करू लागतो की ही महिला आज एकटी का आली असावी. त्यामुळे हा राजन थोडी गजबज कमी झाल्यानंतर तिच्या रूमवरती जातो आणि त्यानंतर ही अपर्णा त्याला साफ साफ म्हणते की मला खरं तर तुम्ही खूप आवडले आहात आणि त्यामुळे मी तुमच्यासोबत रात्र घालवू इच्छिते. या राजनला थोडासा विचार देखील पडतो की असं कसं कोणती स्त्री काल आली आणि आज लगेच प्रेमात पडून ती आपल्यासोबत असं करण्यासाठी तयार होईल. राजन थोडा विचार करत असतो, परंतु नंतर विचार करतो की जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. आणि हा राजन त्या अपर्णाला म्हणतो की तू ड्रिंक करणार का? त्यावरती ती महिला थोडी खुश होते, मात्र ती सुरुवातीला नाही म्हणते.
आणि हा राजन तिला जेव्हा एकदा म्हणतो की घे, काही होत नाही, त्यावरती ती लगेच होकार दर्शवते. हा राजन तेथे दारू मागवतो आणि दारू मागवल्यानंतर हे दोघे बसून दारू पिऊ लागतात. आता ही महिला जी होती ही थोडीशी दारू पिते आणि जास्तीत जास्त दारू त्या राजनला पाजत असते. राजनला आता नशा होऊ लागते, त्याला कसलंही भान राहत नाही आणि जशी त्याला फुल नशा होती त्यानंतर यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित होतात आणि याच नंतर ती जी महिला असते अपर्णा, ती तिचा डाव साधते. राजन पूर्णपणे नशेमध्ये असतो तेव्हा ही अपर्णा नावाची महिला तिच्या मोबाईलमध्ये राजनचे अश्लील व्हिडिओ काढू लागते, अश्लील फोटो घेऊ लागते आणि राजनला या गोष्टीची काहीही कुणकुण लागत नाही, काही समजत नाही. आणि जशी सकाळ होते, सकाळी ही अपर्णा जेव्हा तेथून जात असते तेव्हा राजनला म्हणते की मी आज पुन्हा येईल. आणि अशा प्रकारे राजन देखील खुश होतो. राजन सुरुवातीला विचार करत असतो की ही महिला अशी कशी माझ्याकडे येत आहे, परंतु तो नंतर विचार करतो की जाऊ द्या, आपल्याला लॉटरी लागली हे महत्त्वाचं आहे, ती कशी लागली याचा विचार करणं काही महत्त्वाचं नाही. आणि अशा प्रकारे 3 सप्टेंबर 2025चा दिवस उगवतो. हा दिवस कसा तरी पार होतो आणि संध्याकाळचे 7 वाजतात. ही अपर्णा राजनला कॉल करते आणि त्याला म्हणते की आज मी तुझ्याकडे येऊ शकत नाही. त्यावरती हा राजन नाराज होतो आणि म्हणतो की असं का, मला तू आता सवय लावली आहे तुझी, तुला माझ्याकडे यावंच लागेल. वरती ही अपर्णा त्याला म्हणते की मी तुझ्याकडे येईल पण एका अटीवरती येईल. हा राजन जेव्हा विचारतो की कोणती अट आहे, त्यावरती ही अपर्णा म्हणते की आज तुझ्याशिवाय त्या या हॉटेलवरती दुसरं कोणीही नको पाहिजे. आणि अशा प्रकारे हा राजन तिला हो म्हणतो आणि हॉटेलमध्ये कोणालाही ठेवत नाही. जसे 10 वाजतात तशी ही अपर्णा येते, मात्र या अपर्णासोबत आणखी 4 मुली असतात. त्या 4 मुलींची नावे अंजली गुप्ता, रेखा, स्मृती आणि नेहा असते. या जशा त्या राजनकडे येतात तेव्हा राजनला पहिले तर आश्चर्य होते. राजनला काही समजत नाही की यांचं नक्की काय प्लॅन सुरू आहे. या पाचही जणी या राजनकडे येतात आणि या राजनसोबत गप्पा गोष्टी करू लागतात. राजनला वाटते की आज जणू काही खूप मोठी लॉटरी लागली आहे. या पाचही जणी त्याच्यासोबत बोलू लागतात. त्यानंतर त्याला रूमवरती घेऊन जातात. रूममध्ये गेल्यानंतर ही अपर्णा तिचा मोबाईल या राजनसमोर ठेवते आणि त्याला त्याचेच अश्लील व्हिडिओ फोटो दिसतात. ही अपर्णा म्हणते की आज जर तू आमच्या पाचही जणींसोबत रात्र घालवली नाही तर मात्र हे फोटो व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावरती व्हायरल करून देऊ. त्यावरती हा राजन म्हणतो की त्याची काही गरज नाही, मी तयार आहे. राजनला सुरुवातीला वाटते की मला काय होणार, मी सहज हे सर्व काम करू शकतो आणि मी त्याच लेवलचा माणूस आहे. परंतु राजनला माहीत नव्हते की या महिलांनी एक प्रकारे त्याला किडनॅप केलेले होते, ब्लॅकमेल केलेले होते. त्या महिलांचा उद्देश वेगळा होता. त्या महिला खूप पोहोचलेल्या चीज होत्या. या राजनला त्याची कसलीही माहिती नव्हती. आणि अशा प्रकारे आता त्या राजनसोबत त्या रात्र घालवू लागल्या होत्या. आणि राजनमध्ये जी मस्ती होती ती त्यांनी अवघ्या 20-25 मिनिटातच उतरवून टाकली होती. आता राजन पूर्णपणे थकला होता. त्यानंतर ही अपर्णा नावाची जी महिला होती तिने तिच्या बॅगेमधून काही प्रकारच्या टॅबलेट्स काढल्या. त्यामधून 2 टॅबलेट घेतल्या आणि त्या पाण्यामध्ये मिक्स करून या राजनला प्यायला दिल्या. त्यानंतर पुन्हा थोड्या वेळानंतर पुन्हा यांनी ते अनैतिक कृत्य त्या राजनसोबत सुरू केलं. आता मात्र राजन त्यांना हात जोडत होता, मात्र त्या महिला थांबायचं नाव घेत नव्हता. राजनची आता पूर्ण मस्ती उतरून गेली होती. राजनला आता कळायला लागलं होतं की या महिलांना तोंड देणं सोपी गोष्ट नाही. राजन खूप थकलेला होता आणि तो आता विनवण्या करत होता. मात्र या महिला आज थांबणार नव्हत्या. ही अपर्णा पुन्हा तिच्या बॅगमध्ये हात घालते, त्यातून टॅबलेट काढते आणि यावेळेस तब्बल 4 टॅबलेट एक सोबतच पाण्यामध्ये टाकून या राजनला पिण्यासाठी देते. राजनला ते पाणी पाजण्यात येते आणि त्यानंतर या महिला पुन्हा त्याच्यासोबत हे कृत्य करू लागतात. आता राजन खूप थकून गेलेला होता. राजनला काही करता येत नव्हतं, कारण या महिलांनी अगोदरच त्याला दारू पाजली होती आणि या महिलांनी देखील थोड्या प्रमाणात दारू प्यायलेली होती. राजन पूर्णपणे त्रस्त झाला होता. राजन त्यांच्या पुढे हतबल झाला होता. राजन आता त्यांना हात जोडत होता आणि त्यांना सांगत होता की मला फक्त वॉशरूममध्ये जाऊ द्या. आणि कसंबसं त्या महिलांनी ऐकलं आणि त्याला वॉशरूममध्ये जाऊन दिलं. मात्र तो वॉशरूममध्ये जात असताना या महिला दरवाजात उभ्या राहिल्या, जेणेकरून राजनने दार आतमधून लावून घेऊ नये. आता राजन जसा मध्ये गेला, त्याला जशी संधी मिळाली तसं त्याने त्याच्या वडिलांना रमेश श्रीवास्तवला कॉल केला आणि ही माहिती सांगितली की 5 महिलांनी त्याला ब्लॅकमेल केला आहे, किडनॅप केला आहे आणि त्या त्याच्यासोबत हा गैरप्रकार करत आहे. लवकरात लवकर मला वाचवा, नाहीतर माझ्यासोबत या महिला काहीही करू शकतात. रमेश श्रीवास्तव जेव्हा तिकडे ऐकतो तेव्हा तो देखील घाबरून जातो की राजनसोबत हे असं काय घडतंय. रमेश श्रीवास्तव जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधतो, त्या पोलीस स्टेशनला भेट देतो आणि ही राजनसोबत घडत असलेली घटना त्या पोलिसांना सांगतो. पोलीस तातडीने रात्रीच्या 12:30 वाजता त्या हॉटेलवरती रेड टाकतात. दरवाजे वगैरे तोडण्यात येते आणि जेव्हा ते आतमधलं दृश्य बघतात तेव्हा पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकून जाते. पोलीस बघतात की बेडवरती राजन निश्चिंत पडलेला आहे आणि त्या पाचही महिला त्याच्या शेजारी बसून दारू पित आहेत. खरं तर त्या महिलांनी ज्या टॅबलेट्स त्याला दिल्या होत्या, वारंवार टॅबलेट देत होत्या, त्या टॅबलेटच्या ओव्हरडोसमुळे या राजनचं हार्टबीट वाढलं होतं आणि त्यामुळे या राजनचा मृत्यू झाला होता. पोलीस जेव्हा त्याला उठवण्यासाठी गेले तेव्हा बघितलं की राजनने आधीच दम तोडलेला आहे.
आणि त्यानंतर त्याचं पोस्टमार्टम वगैरे सर्व सोपस्कार पार पडले. या महिलांना ताब्यात घेण्यात आले आणि जेव्हा या महिलांना विचारण्यात आले तेव्हा मात्र या महिला सहजासहजी त्यांचा गुन्हा कबूल करत नव्हत्या. मात्र त्यांना जेव्हा पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या, त्यांची पिटाई करण्यात आली, तेव्हा त्यांनी त्यांचा सर्व गुन्हा जसाच्या तसा कबूल केला आणि जसची तशी ही कहाणी त्यांनी पोलिसांना सांगितली. आणि यानंतर पोलिसांनी या पाचही जणींविरोधात चार्जशीट तयार केली आणि यांना जेलमध्ये टाकले. आता येणारं भविष्य ठरवेल की कोर्ट या महिलांना कोणती शिक्षा देते. यामुळे रमेश श्रीवास्तवने जे अगोदर चुकीचं पाऊल उचललं होतं त्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच्या मुलाने राजनने देखील तेच केलं होतं. त्यामुळे रमेश श्रीवास्तवचं कुटुंब पूर्णपणे बर्बाद झालं होतं आणि या राजनचं या चुकीच्या पावलामुळे जीव गेला होता. ही घटना आपणास कोणत्याही न्यूज चॅनेलवरती सहजासहजी सापडणार नाही, कारण अशा घटना दाबल्या जातात ज्या की उघड झाल्या पाहिजे, मात्र तसं होत नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना पण घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.